मित्रांनो, तुम्हाला माझ्या हातामध्ये हे काय दिसत आहे? तर हा जो आहे हा एक प्रकारचा कॉम्बो पॅक आहे. आता कॉम्बो पॅक म्हणजे नक्की काय असतं? तर याच्या आतमध्ये आपल्याला दोन औषधं बघायला मिळतील आणि दोन औषधे असल्याकारणानं याला कॉम्बो पॅक म्हटलं जातं. तर हे आपण कसं वापरायचं, कोणत्या गोष्टीसाठी वापरायचं, तसेच पिकांमध्ये ते वापरल्याने आपल्याला कोणते फायदे मिळतात, त्याचा कोणता डोस घ्यायचा आणि त्यासाठी कोणती खबरदारी घ्यायची, या सर्वांची पूर्ण माहिती तुम्हाला इथे मिळेल. तर हा जो आहे हा स्वरूप agro केमिकल कंपनीचा एजिस आणि कायझेन यांचा कॉम्बो पॅक आहे, जो की तुम्ही व्हेजिटेबल्स म्हणजे भाजीपाला किंवा विशेषतः भात पिकासाठी तुम्ही वापरू शकता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहायचा आहे. आणि हा, जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही असेच नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी या चॅनलवर टाकत असतो. तर मित्रांनो, सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे स्वरूप agro केमिकल कंपनीचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. तुम्ही हे कोणत्याही पिकावर वापरू शकता, जसे की मिरची, टोमॅटो, वांगी इत्यादी सर्व भाजीपाल्यांसाठी तुम्ही हे वापरू शकता. तसेच धान्य म्हणजे भात पिकासाठी तुम्ही हे वापरू शकता. तर प्रश्न असा आहे की एजिस आणि कायझेनचा या कॉम्बो पॅकचा पिकांमध्ये वापर केल्याने आपल्याला कोणत्या प्रकारचे फायदे होतात? जसं की आपल्याला आधीच सांगण्यात आलं आहे की या कॉम्बो पॅकमध्ये आपल्याला दोन औषधं मिळत आहेत. एक आहे एजिस, जे तुम्हाला ॲम्पूल स्वरूपात दिसतं, आणि दुसरं आहे कायझेन. तर सर्वप्रथम कायझेनबद्दल बोलायचं झालं तर कायझेन हे नैसर्गिक बुरशीनाशक आहे, जे पिकांमध्ये बुरशी नियंत्रित करण्याचं काम करतं. तर कोणकोणत्या बुरशींसाठी नियंत्रण करतं, जसे की पावडर मिल्ड्यू, डाउनी मिल्ड्यू किंवा रस्ट इत्यादी अनेक प्रकारच्या बुरशीवर नियंत्रण ठेवतं. आणि यासोबतच जे एजिस दिलेलं आहे ते एका संशोधनावर आधारित आहे, जे वनस्पती तंत्रज्ञानावर आधारित एक खूपच चांगलं फॉर्म्युलेशन आहे, जे आपण सोडोमोनास किंवा झेन्थोमोनास या जीवाणूजन्य रोगांवर नियंत्रण ठेवण्यासाठी वापरण्यात येतं. जसे की BLS म्हणजे बॅक्टेरियल लीफ स्पॉट किंवा BLB म्हणजे बॅक्टेरियल लीफ ब्लाईट, किंवा जर लीफ स्ट्राईक असतील म्हणजे जे जीवाणूजन्य रोग होतात त्यांच्यासाठी यांचा उपयोग केला जातो. आणि हे एक हर्बल आधारित फॉर्म्युलेशन असल्याकारणाने हे फोटोसिंथेसिसला चालना देतं आणि कळ्यांची वाढ करतं, तसेच पोषक तत्वांमध्ये मात्रा सुधारतं. आणि या प्रकारे भात पीक असो किंवा भाजीपाल्याचे पीक असो, आपल्याला त्यात एक जोमदार पीक दिसून येतं. आणि आपण याचा वापर जर पिकांमध्ये केला तर यात कोणतीही हानी आपल्याला दिसून येत नाही.
आणि हे जे एजिस आणि कायझेनचे कॉम्बो पॅक आहे ते एक पेटंट प्रोडक्ट आहे, जे तुम्हाला फक्त स्वरूप agro केमिकल कंपनीकडूनच मिळेल. हे उत्पादन तुम्हाला कोणत्याही दुसऱ्या कंपनीकडून मिळणार नाही. तर हे तुम्ही कोणत्याही भाजीपाला पिकासाठी किंवा भात पिकासाठी निसंकोचपणे वापरू शकता. तर मित्रांनो, हे जे एजिस आहे आणि कायझेनचा जो कॉम्बो पॅक आहे त्याचा आपण कसा वापर करायचा आहे, चला ते आपण आता जाणून घेऊयात. तर आपण आता थेट चाकीकडे जाऊयात आणि तिथे तुम्हाला सांगतो की याचा वापर कसा करायचा. तर जसं मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता की हा एजिस आणि कायझेनचा जो कॉम्बो पॅक आहे आणि इथे आपल्याकडे एक जी टाकी आहे ती 15 ते 16 लिटर पाण्याच्या पंप स्प्रेची आहे. पहिलं आपण यातून उघडून एजिसचा ॲम्पूल घेऊयात. याला सर्वप्रथम अशा प्रकारे तोडून असं या प्रकारे आपण या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे 15 ते 16 लिटरच्या पंपासाठी 5 mlचं ॲम्प्यूल आहे. हे पूर्णपणे आपण याच्यात टाकले आणि आता हे जे कायझेन आहे ते आता आपण यात मिक्स करूयात. हे जे आहे हे 30 mlचे आहे. तर याला जे आहे हे आपण मोजून घेऊयात. हे जे झाकण आहे हे 30 mlचेच आहे. हे आपण पहिल्यांदा मोजून घेऊयात. तर हे झालं मित्रांनो 30 ml आणि हे पूर्णपणे आपण टाकीमध्ये टाकायचं आहे. म्हणजेच हे कायझेन आपल्याला 30 ml घ्यायचं आहे आणि एजिस जे आहे ते 5 ml घ्यायचं आहे पूर्णपणे 15 लिटरच्या पाण्यामध्ये. हे पूर्णपणे याच्यातलं उरलेलं आहे ते पण आपण याच्यात टाकलेलं आहे. म्हणजे ही जी 30 mlची बाटली आहे ही पूर्णपणे आपण याच्यात टाकलेली आहे. त्यानंतर आपण यात पाणी टाकून घेऊयात. आणि मित्रांनो याचप्रमाणे आपल्याला करायचं आहे आणि त्यानंतर हे मिश्रण पूर्णपणे ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हे वांग्याच्या पिकांवरती फवारणी करूयात. तर मित्रांनो, जसे की आपण हे वांग्याच्या शेतावर फवारणी करत आहोत तसंच आपल्याला हे कोणत्याही पिकावर फवारणी करायचं आहे. जेव्हा तुम्ही फवारणी कराल तेव्हा लक्षात ठेवा की झाड पूर्णपणे भिजलं पाहिजे. तर मित्रांनो, या पद्धतीने जर तुम्ही एजिस आणि कायझेनचा कॉम्बो पॅक आपल्या पिकांमध्ये वापरलात तर तुम्हाला बरेच फायदे दिसून येतील. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक जरूर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी चॅनलवर टाकत असतो.